लेके नहीं आया है, घर से थोड़ी लेके आया हमको. काम पण कैसा करेगा?
आझादी बचावमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रात्रीचे 12 वाजत आलेले आहेत. सध्या मी सोलापुरातील सिव्हिल चौकामध्ये उभा आहे. तुम्ही पाहताय की या ठिकाणी पोलिसांकडून नाकाबंदी करून वाहनांची मोठ्या प्रमाणात तपासणी करण्यात येत आहे. दुचाकी असो, रिक्षा असो, चारचाकी वाहन असो, सर्वांना अडवणूक करून त्यांना कागदपत्र तपासणी करण्यात येत आहे. परिणामी जर कागदपत्र नसतील तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात ही कारवाई आज हाती घेण्यात आल्याचे एकंदरीत आपल्याला पाहावयास मिळत आहे. आझादी बचाव चॅनलवरती आपण हे थेट दृश्य सध्या रात्री 12 वाजल्याचे आपण पाहत आहात. सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल परिसर, कोर्ट परिसर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. आपण सोलापुरातील सिव्हिल चौक येथील हे दृश्य पाहतोय. सोलापुरात सध्या रात्रीचे 11:45 झालेले आहेत आणि पोलिसांचे पथक या ठिकाणी आपण पाहतोय. सोलापुरातील सिव्हिल चौकात सर्व वाहनांची तपासणी करून कागदपत्रे आणि इतर माहिती तपासली जात असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सोलापूर शहरातील सिव्हिल चौकात सध्या पोलिसांकडून कारवाई करण्यात येत आहे. आपण पाहतोय की रिक्षा असो, कार असो किंवा दुचाकी असो, या सर्व वाहनांना अडवून त्यांच्याकडून कागदपत्रे तपासण्यात येत आहेत.